MAREGAON WARTA.
डोंगरखर्डा येथील युवा शेतकऱ्याने कवटाळले मृत्यूला.
आई कोणती ठेव नाही.
कळंब तालुक्यातील डोंगरखर्डा येथील युवा शेतकरी दिलीप रमेश कोहळे, वय वर्ष तीस, या युवा शेतकऱ्याने आपल्या शेतामध्ये फाशी घेऊन मृत्यूला कवटाळल्याची घटना काल दिनांक सात नोव्हेंबर शुक्रवार रोजी रात्री नऊ वाजताच्या सुमारास उजेडात आली. मृतक शेतकरी दिलीप रमेश कोहळे याचे डोंगरखर्डा येथे पाच एकर शेती आहे. त्यांचा मोठा भाऊ हा मिस्त्री काम करतो, तर मृतक दिलीप हा शेती पाहत होता. यावर्षी झालेल्या अतिवृष्टीने शेताचे फार मोठे नुकसान झाले. सेंट्रल बँक शाखा डोंगरखर्डाचे एक लाख रुपयाचे कर्ज तसेच नातेवाईकांकडून उसनवारीने घेतलेले कर्ज फेडायचे कसे या विवंचने सदर शेतकऱ्याने टोकाचे पाऊल उचलल्याचे बोलले जाते. दिनांक सात नोव्हेंबर शुक्रवार रोजी दिलीप हा घरी परत न आल्याने त्याचा सर्वीकडे शोधाशोध घेतला असता आपल्या शेतामध्ये फाशी घेतलेल्या अवस्थेत तो रात्री साडेआठ नऊ वाजताच्या सुमारास आढळला. घटनेची माहिती कळंब पोलीस स्टेशनला देण्यात आली. सदर घटनेचा पंचनामा कळंब पोलीस स्टेशन तर्फे करण्यात आला असून मृतदेह उत्तरीय तपासणीसाठी ग्रामीण रुग्णालय कळंब येथे पाठवण्यात आल्याचे सूत्रांकडून समजते. तर पुढील तपास कळंब पोलीस स्टेशन तर्फे करण्यात येत आहे. यवतमाळ जिल्ह्यातील कळंब तालुक्यातील डोंगरखर्डा येथे सर्वात जास्त शेतकऱ्यांनी आत्महत्या केल्याची नोंद आहे. हे विशेष. मारेगाव वार्ता, जावेद शेख, कळंब, यवतमाळ.